नमस्कार, मी सुभाष हनुमंते. मित्रांनो, आजची ही जी मुलाखत आहे ही मुलाखत देशामध्ये सध्या जे वातावरण चालू आहे, धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याकरिता लोकांनी निवडून दिलेल्या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न होताना दिसतोय. त्या अनुषंगाने आपल्याला माहिती असेल, पेपरच्या माध्यमातून इतर माध्यमातून आपण त्या बातम्या पाहिल्या असतील. उत्तर प्रदेशमध्ये एखादा छोटा मोठा चोर चोरी करून गेला आणि पोलिसांनी त्याच्यावर कारवाई केली. जर तो अल्पसंख्याक समाजाचा असेल तर दुसऱ्या दिवशी अचानक तिथल्या प्रशासनाला जाग येते आणि ती व्यक्ती त्याचं जे घर आहे ते घर बेकायदेशीर बनवलेलं आहे असं त्यांना स्वप्न पडतं आणि एक जेसीबी घेऊन ते प्रचा प्रशासन तिथं जातं. अतिशय मेहनतीने कष्टानं जे घर उभं केलेलं आहे ते घर तोडून टाकतं. हे एकच नाही आहे, लखनौमध्ये आजची वस्तीच्या वस्ती दलित वस्ती होती, ती संपूर्ण वस्ती तोडली गेली. अल्पसंख्याक समाजाचे मोहल्लेच्या मोहल्ले तोडले गेले. या विरुद्ध एक पिटिशन करण्यात आली. त्या पिटिशनवर तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. त्या अनुषंगाने, त्या निकालाच्या अनुषंगाने ही मुलाखत आहे. आपलं सर्वांना माहिती आहे, एक घर बनवणं एका माणसाचं किती मोठं स्वप्न असतं, त्याच्या कुटुंबाचा तो आसरा असतो, मुलांचं भविष्य तिथं दडलेलं असतं. जेव्हा प्रशासन अशा पद्धतीची कारवाई करतं तेव्हा फक्त ते घर तुटलं जात नाही, त्या मनुष्याचं संपूर्ण जीवच तोडलं जातं, त्याच्या मुलाचं भविष्य उद्ध्वस्त केलं जातं. हे फक्त त्या कुटुंबाचं नुकसान नाही आहे, संपूर्ण समाजाचं नुकसान आहे. फक्त ही संस्कृती ज्यांनी रुजवण्याचा प्रयत्न केला त्यांना कधीतरी दंड मिळेल का? त्यांनी हे संविधान विरुद्ध जे कृत्य केलं त्या लोकांना कुठेतरी जबाबदार धरलं येईल का? असे असंख्य या निकालाच्या माध्यमातून प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्याचंच कुठेतरी उत्तर भेटतंय का या शोधाकरिता आज आपण आयुष्मान अरविंद सोनटक्के सर, एक मिनिटात मी अरविंद सोनटक्के सरांची चा परिचय जर द्यायचा ठरवलं शक्य नाही, कारण त्यांच्या परिचयाकरिता मला क अर्धा एक तासाचा स्वतंत्र व्हिडिओ करावा लागेल, एवढं काम त्यांचं आहे. शासकीय अधिकारी असताना, मोठ्या पदावर असताना ते सातत्यानं महाराष्ट्रभर सामाजिक चळवळीमध्ये काम करत आलेले आहेत. त्यांचं विशेष दखल घेण्यासारखं कार्य म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी मोठं धर्म परिवर्तन घडवून आणलं. त्या कार्यक्रमामध्ये आपल्या लाखो अनुयायाला ज्या बावीस प्रतिज्ञा दिल्या त्या बावीस प्रतिज्ञाचा प्रचार प्रसार करणे हे त्यांचं मुख्य कार्य आहे. हे अवघड काम गेल्या वीस वर्षापासून सातत्यानं सोनटक्के सर करत आहेत. त्यांना कायद्याच्या दृष्टिकोनातून, प्रशासकीय कार्याचा या दोन्ही क्षेत्रातला बऱ्यापैकी अनुभव आहे. पुढे या चर्चेमधून आपल्या लक्षात येईल, त्या अनुषंगाने सरांशी चर्चा करण्याचं आज आपण ठरवलं. सर नमस्कार, Charvak tv मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, धन्यवाद. जय संविधान.
सर, तेरा तारखेला जो निकाल देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिलं ते शासनाला आपण ही कॉपी आपल्या समोर आहे, या फाय केसचा आपणही अभ्यास केलेला आहे, आम्ही थोडंफार याचा अभ्यास केलेला आहे. याचा काय परिणाम होऊ शकतो शासन यंत्रणेवर या निकालाचा, त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जो निकाल आलेला आहे, <clears throat> मी दाखवतो आपल्याला. हे रिट पिटिशन आहे आणि याचं फायनल जे डिसिजन आहे तो याच्यात पंच्याण्णव पानाचा आहे. निश्चितच मला जे फुलप्रूफ म्हणता येणार नाही, पण त्यांनी जो प्रयत्न केला की येणाऱ्या काळामध्ये धार्मिक अल्पसंख्याक असो, गरीब असो की दलित असो, त्याचा पाडताना संबंधित अधिकारी वर्ग व सरकार विचार करेल. कारण असं आहे की दहशत निर्माण व्हावी आणि असे गुन्हे कमी व्हावेत म्हणून भाजपचा दहशतवाद म्हणावं की का असं झालं, तर भाजप शासित राज्यांमध्येच याला अंमलबजावणी करण्यात आली. आणि काय कारण काय, नरेंद्र मोदी म्हणतात स्वतःच्या भाषणामध्ये, अरे कुछ योगी से सीखो आप बुलडोजर लेकर. तर याचा अर्थ असा की हा जो निर्णय आला, मला वाटतंय की नरेंद्र मोदी असो की योगी असो, आता भारतामध्ये कोणीही डिमॉलिशन करताना, कोणाचं घर तोडताना शासकीय अधिकारी आणि शासन दोघे हजारदा विचार करतील आणि पाडणार नाहीत असं सध्या तरी मला वाटते.
सर, खरं पाहिल्यास आपण संविधानाचा जर विचार केला, संविधान हे जोडणारी प्रतिक्रिया दाखवते. संविधान जेव्हा आपण संविधान आपल्या डोळ्यासमोर येतो तेव्हा जोडणारी प्रक्रिया आपल्या लक्षात येते. परंतु लोकांनी निवडून दिलेलं सरकार लोकशाहीमध्ये जेव्हा असे संविधान विरुद्ध कृत्य करत असतं तेव्हा त्याची त्याची जबाबदारी कुणाला द्यायची? म्हणजे ते नेमकं त्यांच्याकडे हे आलं कुठून, ह्याचं बेस काय आहे, काय वाटतं?
कारण की या निर्णयामध्ये जो पंच्याण्णव पानाचा आहे त्याच्यामध्ये एक विषय घेतलेला तुमच्या संबंधित संबंधित अधिकारी म्हणतो की हे बेकायदेशीर आहे आणि दोन कारण आहेत. बेकायदेशीर म्हणजे बाबा त्याला परवानगी होती दोन माळ्याची, त्याने तीन माळे बनवा, हे बेकायदेशीर झालं. ह्याच्यात तो विषय नाही आहे. ह्याच्यात विषय असा आहे की तो आरोपी आहे का आणि तो गुन्हेगार आहे का. समजा एफ I R मध्ये नाव जरी असेल, दुसऱ्या दिवशी यांचे जेसीबी बुलडोझर जाणार, सर्व शूटिंग वगैरे करून सर्वांना दहशत निर्माण करणार एका समाजाविषयी, धार्मिक अल्प अल्पसंख्याक असो, दलित असो, शेड्यूल कास्ट असो, गरीब असो, ह्याच्या बाबतचं जे आहे हे जो न्याय प्रकार होता, ह्या न्याय प्रकारामध्ये काय झालं, साधी प्रक्रिया आहे की तुम्ही ज्याचं घर पाडत आहात, उद्ध्वस्त करत आहात, त्याला तुम्ही कमीत कमी पत्र तर द्यायला पाहिजे.
बरोबर
पत्र म्हणजे संवैधानिक नीतिमत्ता व देशाचा कायदा, देशाचा कायदा व राज्याचे नियम ह्याच्यामध्ये कुठेच बसत नाही की तुम्ही त्या फक्त एफ I R मध्ये नाव आहे म्हणजे आरोपी आहे. आरोपीची प्रक्रियामध्ये तो क्रिमिनल प्रोसिडिंग्स आहेत, त्याला पाच वर्ष दहा वर्ष लागतील, सिद्ध आरोप सिद्धच झाला नाही. त्याच्या अगोदर ह्यांनी हा जो प्रकार केला की त्यांचे घरं तोडून टाकणे, दहशत निर्माण करणे, ह्या निर्णयामुळे निश्चितच ह्याला आळा बसेल असं मला वाटतंय.
सर, अगदी बरोबर आहे. पण माझा असा प्रश्न आहे, तो आरोप आरोपी असेल कालांतराने त्याच्यावर तो आरोप सिद्धही होईल. याचा अर्थ त्याचा घर पाडण्याची तरतूद अशा संविधानात आहे का?
नाही, संविधानामध्ये आर्टिकल ट्वेंटी वन आहे, राईट टू लाईफ म्हणतात त्याला, ह्याच्यामध्ये त्याची चर्चा केलेली आहे. ह्यांचं म्हणणं आहे की हे असंवैधानिक आहे. पहिला मुद्दा झाला क्लिअर, संविधानावर नाही आहे. पण भाजप जे सरकार आहे, मी रिपीट करत, भाजप सर भाजपचा दहशतवाद, पोलरायझेशन, धार्मिक तेढ निर्माण करून दोन धर्मांना वेगळं करणे, एकाला शत्रू एकाला मित्र डिक्लेअर करण्याकरता यांनी केलेली आहे. हे भाजप राज्यामध्ये दोन हजार चौदा नंतर झालेलं आहे, त्याच्या अगोदर नव्हतं. ह्याच्यात असं म्हटलंय का तुम्ही जर कोणाचं घर तोडायचं आहे, आता मुंबईमध्ये घर खूप तुटले, पण ते कायद्यानुसार नियमानुसार, ह्यांना कायदा नियम संविधानचा ना सन्मान ना आदर, आणि त्यांनी डायरेक्ट तोडून टाकले. हे जे डायरेक्ट तोडणे होते त्याच्यावर याच्यात ताशेरे उडवलेले आहेत आणि ताशेरे इतके भया चाबकाने फटके मारलेले आहेत भाजप सरकारला की तुम्ही आता गरीबाचं घर, अल्पसंख्याकाचं घर, दलिताचं घर आता तोडताना बघा तुमच्यावर कारवाई करणार, क्रिमिनल प्रोसिडिंग्स म्हटलेलं आहे. म्हणजे एक अधिकारी आहे तिथे, कलेक्टर असेल, त्याने आदेश देऊन देऊन टाकणार, भाई एफ I R में नाम है इसका, घर गिरा दो. ह्याच्यात तरतूद केली की त्याच्याविरुद्ध प्रोसिडिंग्स होती आणि त्याच्याकडून तो खर्च वसूल करण्यात येईल अधिकाऱ्याकडून. हे जे चपराक आहे, हे हे जे बेंच आहे, बी आर गवई साहेब जे आंबेडकरवादी आहेत आणि के व्ही विश्वनाथन यांनी पंच्याण्णव पानं क्लिअर केलं की आता हे होणार नाही. ती जी प्रक्रिया होती, कायद्यामध्ये साधा नियम आहे का तुम्ही दुसऱ्याची बाजू ऐकून घ्या आणि जे लिहिलं ना ते का करता तुम्ही? म्हणजे संविधान, तुम्ही जे म्हणता तुमचा प्रश्न बरोबर आहे की संविधान लिहिलं नाही, आणि बी आर गवई साहेबांनी लिहिलं आहे की प्रत्येकाला आपलं घर आवश्यक आहे. आणि हे जे पहिलं जे आहे ना, हे अपना घर हो अपना आंगन हो, इस ख्वाब में हर कोई जीता है, इंसान के दिल की ये चाहत है की एक घर का सपना कभी न टूटे.
सर, अगदी बरोबर आहे. माझा प्रश्न असा आहे, याचं उत्तर मिळत नाही आहे. संपत्ती तुमची असेल, एखाद्या मुसलमानाची असेल किंवा माझी असेल, ही संपत्ती आपली स्वतःची तर आहेच, पण ही संपत्ती राष्ट्राची संपत्ती आहे. जेव्हा आपण एखाद्या गुन्हेगाराला पुढं करून किंवा एक आरोपी आहे त्याच्या नावाखाली अशी संपत्ती पाडतो, उद्ध्वस्त करतो, ते त्या त्याचं स्वतःचं नुकसान आहेच आहे, त्या समा समूहाचं नुकसान आहे, त्याचबरोबर एक राष्ट्राची संपत्ती नष्ट केल्यासारखं नाही का?
ते अगदी बरोबर.
मग हे हे कृत्य कुठल्या श्रेणीमध्ये ठेवायचं?
बघा, राष्ट्राचं नुकसान आहेच ना. याच्यात म्हटलेलं आहे, याच्या ह्या निर्णयात असं म्हटलेलं आहे की जो आरोपी एक दंड घर तोडून उद्ध्वस्त करून पूर्ण परिवाराला देतात, असं वाक्य आहे ह्याच्यात. ह्याच्यात ते वाक्य लिहिलेलं आहे, तसं करता येत नाही. ह्याच्यात हेही म्हटलेलं की तो जर जेल जरी झाली आणि त्याला जेलमध्ये कैदमध्ये जरी ठेवलं तरी त्याला मानवीय हक्क आहेत, त्याचा मानवीय हक्क काढता येत नाही. मूलभूत मुद्दा असा ह्याच्यात आहे की तुम्ही त्याचं घर पाडण्याचा निर्णय कोण घेताय? न्यायालय घेते की तो अधिकारी घेतो? हा प्रश्न याच्यात. ह्याच्यात हे न्यायालयाला मानतच नाही. भाजप शासित भाजपच्या दहशत न्यायालयाला मानत तो अधिकारी, अरे अधिकारी कोण आहे? तो पब्लिक सर्वंट, जनतेचा नौकर आहे. कलेक्टर असो, कमिशनर, हा कोणाचा नौकर आहे? जनतेचा नौकर. जनतेच्या टॅक्सीचे मधून त्याला पगार मिळतो, पब्लिक सर्वंट आहे. तेही इथे म्हटलंय की you are a public servant आणि you don't believe in the judiciary. म्हणजे न्याय व्यवस्था आहे त्याला बाजूला द्यायचं आणि स्वतःला जज सम म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे घरं पाडलीत ते स्वतः जज झालेत. त्यांना जज कोणी केलं? ते अधिकारी आहेत. माझ्यासारखे मी अधिकारी होतो, मी जज नव्हतो. जर तुम्ही कलेक्टर असा तर एक पब्लिक सर्वंट आहात, जनतेचे तुम्ही नौकर आहात, जनतेच्या सेवे करताय, तुम्ही कसं काय करणार? हिच्या ताशाने हे उडवलं की यू आर not जज. हा सर्वात महत्वाचा फरक केलेला आहे. आणि आता त्यांना सांगितलं आहे की तो जो व्यक्ती आहे, आरोपी आहे, सिद्ध झालेला गुन्हेगार आहे, तुम्हाला ही प्रक्रिया करता येत नाही, तुम्हाला न्यायालय करता तो आपली हे म्हणेल मला न्याय द्या, न्यायालयामध्ये जाईल, तो तुम्हाला म्हणेल, पण तुम्ही त्याला एक दिवस देत नाही. ह्याच्यात सांगितलं की तुम्ही नोटीस द्यायची. नोटीसचा साधा अर्थ आहे ऑडी अल्टरम पार्टेम म्हणतात, म्हणजे दुसऱ्याची बाजू समजून आणि ऐकून घ्या. दुसऱ्याची बाजू ऐकूनच घ्यायची नाही, समजून घ्यायची. आणि गरीब आहे, मुस्लिम आहे, दलित आहे म्हणून घर पाडून द्यायचं, हे या निर्णयाने बंद होणार असा मला विश्वास आहे.
या पुढे तरी हे बंद होईल असं जसं तुम्हाला विश्वास आहे, एक पत्रकार म्हणून आम्हालाही तो विश्वास वाटतो. पण जाता जाता शेवटचा प्रश्न मला विचारावासा वाटतो. जे करोडो रुपयेचं नुकसान, करोडो नाही शेकडो करोड रुपयेचं ज्या अधिकाऱ्यांनी मुजोर अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे नुकसान केलं गेलंय, एकूण त्या समूहाचं, त्या व्यक्तीचं, तसं पाहताय मी राष्ट्राचं नुकसान म्हणेन, हे नुकसान केलं जा गेलंय, त्याची भरपाई कोण करणार, त्याला जिम्मेदार कोण, हा खरा कळीचा प्रश्न आहे.
अगदी बरोबर. मला हा तुमचा प्रश्न खूप ज्वलंत आहे, ज्वलनशील आहे असं म्हणेल, विस्तवासारखा आहे. आणि जसं पंधरा फेब्रुवारीचा इलेक्ट्रल बॉन्ड म्हणजे एक्स्टॉर्शन बॉन्डचा निर्णय देताना त्यांनी तर काहीच केलं नव्हतं. त्या निर्णयामध्ये दोनशे बत्तीस पानाचा निर्णय होता. त्याच्यामध्ये जर काय करावं, फक्त अनकॉन्स्टिट्यूशन म्हटलं, खन्ना, संजीव खन्ना साहेब आताचे जे आदरणीय जज चीफ जस्टिस आहेत, त्यांनी तर अनकॉन्स्टिट्यूशन असंवैधानिक म्हटलं. ह्याच्यात सुद्धा ह्या निर्णयामध्ये येणाऱ्या काळात रोखण्याची व्यवस्था केली, पण ज्यांचं ऑलरेडी नुकसान झालेलं आहे, ज्यांच्यामध्ये न्याय प्रक्रिया प्रोसेस आणि त्या दादागिरी, गुंडगिरी, दहशत पसरवण्याकरता यांनी ज्यांचे घरं तोडली, ज्या गरिबांची घरं तोडली त्यांच्यावर न्याय ऑलरेडी तोडले, त्यांच्यावर या निर्णयामध्ये न्याय करण्यात आला नाही. मला असं वाटते की त्यांच्यातर्फे कोणीतरी पिटिशन, एक पी I L किंवा रिट पिटिशन असं दाखल करावं, या देशामध्ये त्याची लिस्टिंग व्हावी, सर्व प्रॉपर्टीज तुम्हाला मला माहीत आहे त्याची लिस्टिंग व्हावी, लिस्टिंगचे रिट पिटिशन करावं. जर आता हा निर्णय दिला तर आमची भरपाई कोण करेल? आणि मला असं वाटतं की सरकारला या निर्णयामध्ये पुन्हा आदेश देऊ शकते, त्यांना पॉवर्स आहेत, ऑनरेबल सुप्रीम कोर्टला पॉवर्स आहेत.
अ, सर धन्यवाद आपण Charvak टीव्हीला वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, मित्रांनो, अ, हे होते अरविंद सोनटक्के सर. अ, हा निर्णय अतिशय महत्त्वाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये अ, भाजपच नाही कुठल्याही पक्षाचं सरकार आलं तर या निर्णयामुळं त्याला असे असंविधानिक निर्णय अ, घेण्यापासून रोखू शकणारा हा निर्णय आहे. पण अ, शेवटी अ, पत्रकार म्हणून जो आम्हाला पडलेला जो प्रश्न आहे अ, तो राहतोच. ज्या लोकांचं आत्तापर्यंत नुकसान झालं, अ, ज्यांचे घर अ, तोडले गेले, ज्यांचा संसार उघड्यावर आला, अ, ज्यांना अ, ज्यांचा आसरा होता तो आसरा अ, नाहीसा करण्यात आला, त्यांचा काय, हा प्रश्न शेवटी अ, राहतोच. आणि असं करण्याचा अधिकार अ, त्या अधिकाऱ्यांना किंवा अ, शा शासनामध्ये बसलेल्या सरकार म्हणून हे राज्य चालवणाऱ्या लोकांना तरी संविधान अ, देतं का, अ, हाही या निमित्ताने प्रश्न अ, चव्हाट्यावर आलेला आहे. अ, आपणाला काय याविषयी वाटतंय? जर याविषयी आपलं काही वेगळं मत असेल तर आपण नक्की कमेंटमध्ये जाऊन नोंदवू शकता. आणि हा व्हिडिओ अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अ, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अ, धन्यवाद. थांबावं लागेल.